ताज्या घडामोडींसाठी स्वान न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चारच्या अम्रपाली नगर परिसरात एका सार्वजनिक शौचालयात जन्मदात्या आईने स्त्री अब्रक त्या ठिकाणी सोडून गेल्याची घटना गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली होती या घटनेनंतर सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जातोय आता या स्त्री अब्रकाचं नाव आम्रपाली असं नामकरण करण्यात आलंय आम्रपालीच्या भेटीला आज महिला बालकल्याण विभागाच्या अध्यक्षा राणी बैसाने आणि मनीषा झेंडे यांनी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात येऊन बाळाची विचारपूस केली सध्या बाळाची प्रकृती स्थिर असून लवकरच बाळाला डिस्चार्ज दिलं जाणार आहे त्यानंतर शासकीय प्रोसेस करूनच आम्रपालीला दत्तक दिलं जाणार असल्याची माहिती महिला बालकल्याण विभागाच्या अध्यक्षा राणी बैसाने यांनी सांगितले महिला मॅडम आहे आम्ही आम्ही समितीचे सदस्य सदस्य अध्यक्ष आहेत काल हा उल्हासनगर त्या अनुषंगाने आम्ही बाळाला भेटण्यासाठी आज इथे आलेलो हो। आहोत पोलीस चोवीस तासाच्या आतमध्ये या बाळाला आमच्यासमोर प्रोड्यूस करतील त्यानंतर त्या बाळाचं पुनर्वसन कशा पद्धतीने करायचं बालकल्याण समिती एकत्रितरित्या सगळेच डिसिजन पुढे घेतले जाते कुठल्या संस्थेमध्ये बाळाला ठेवायचं आहे बाळाचं नाव काय ठेवायचं हे सगळी जे आहे कलेक्टिव्ह डिसिजन बालकल्याण समिती सदस्य आणि अध्यक्ष म्हणून घेते केलेली आहे बाळ आता एकदम स्टेबल आहे डॉक्टरांशी आमची चर्चा झाली पण ज्यावेळेस बाळ सापडलं त्यावेळेस अनहायजेनिक कंडिशन मध्ये बाळ असल्या कारणामुळे थोडीशी चिंता होती पण डॉक्टरांनी चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि बाळ अत्यंत सुखरूप परिस्थितीमध्ये आहे आणि इथून पुढे बाळाचं जे संगोपन आहे संस्थेमध्ये बाळ दाखल केलं जाईल आणि दोन्ही आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या संस्था आहेत त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने बाळाचं संगोपन यापुढे होईल आणि ते बाळ पुढे कशा पद्धतीने दत्तक प्रक्रियेसाठी पुढे पाठवलं जाईल ते बालकल्याण समिती मिळून ठरविली नाही सगळ्यांनी तर आधी डोक्यात नाही काढून घेतलं पाहिजे की अशा पद्धतीने बाळ कोणी टाकून दिले आणि लगेच कोणीतरी उभं राहिलं आणि बाळाला आम्हाला द्या आणि ते लगेच देता येत नाही तर ह्याच्यासाठी कारा गाईडलाइन्स ज्या असतात तर त्या फॉलो कराव्या लागतात ज्यांना मूल हवं असतं ते त्यांनी कारा पोर्टलवर स्वतःला रजिस्टर करणं आहे तर ह्या सगळ्या ज्या कायदेशीर प्रक्रिया प्रक्रिया आहे ते त्यांनी फुलफिल करणं गरजेचं आहे त्यानुसार घटना तसे तर कायदे बऱ्याच चांगल्या पद्धतीत कार्यरत आहेत पण अवेअरनेस जो आहे किंवा जी लोकांना माहिती असणं गरजेचं आहे ती माहिती लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये तर अवेअरनेस होणं जनजागृती आपण म्हणतो तर जनजागृती व्हावी असं त्या पद्धतीने आम्ही जास्ती करण्याचा प्रयत्न म्हणजे करण्याचा प्रयत्न करू आम्ही आकाश सहाने स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा